निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरते, काय सांगा?
कसं आहे, पक्ष म्हणलं की निवडणुका लढवाव्याच लागतात आणि ह्या निवडणुका आम्ही सध्या तरी आमच्या स्वबळावरती लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. भविष्यामध्ये अजून 27 तारखेपर्यंत बरेच पुलाखालून पाणी जाणार आहे, त्यामुळे या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य जनतेचे मूलभूत प्रश्न घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरं जाणार आहे. आणि या तालुक्याच्या राजकारणामध्ये एक तिसरा पर्याय म्हणून महाराष्ट्र विकास सेना पक्ष सध्या या निवडणुकीमध्ये उतरलेला आहे. सत्ताधारी आणि विरोधक यांच्या जुगलबंदीला संपूर्ण माळशिरस तालुक्यातील जनता कंटाळलेली आहे आणि त्यांना एक
सहा पक्ष एकत्र येतात आणि एका बाजूला भारतीय जनता पार्टी एकत्र आहे, काय सांगाल या निवडणुकीबाबत?
कसं आहे, ज्याच्या त्याच्या पक्षाचा जो तो निर्णय घेत असतो, परंतु आम्ही एक पक्षाचा प्रमुख म्हणून आम्ही या निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता सहा सहा पक्ष एकत्र येत असेल तो त्यांचा प्रश्न आहे, भारतीय जनता पार्टी स्वतंत्र लढत असेल तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु महाराष्ट्र विकास सेना पक्ष म्हणून आम्ही या तालुक्यातील 10 जागेवरती निवडणुकीला सामोरं जाणार.